ठाक. नंबर तीन, आऊट ऑफ द स्टेडियम. आपण कसा शॉट खेळू शकतो, कुठल्या नंबरवर बॅटिंग करू शकतो आणि समोर स्पिनर आला तर किती लांब बॉल मारू शकतो, या प्रश्नांची विनोद कांबळीनं दिलेली ही उत्तरं. पण कधी तर ऑगस्ट महिन्यात त्याच्या मित्रांना बनवलेल्या एका व्हिडिओवेळी. पण त्याच विनोद कांबळीचा आणखी एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्यात तो सचिन तेंडुलकरला समोर बघून चमकतो. आधी सचिनचा हात घट्ट पकडून उभा राहायचा प्रयत्न करतो, मग सचिनला आपल्या शेजारी बसवण्याचा प्रयत्न करतो, मग जेव्हा त्याला बोलायला सांगितलं जातं तेव्हा त्याचे उच्चार सुद्धा स्पष्ट नसतात. या सगळ्याचा व्हिडिओ व्हायरल होतो आणि विनोद कांबळीची अवस्था बघून दोनच प्रश्न चर्चेत येतात, विनोद कांबळीला नेमकं झालंय काय? हे दारूमुळं झालंय की आजारपणामुळं? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून करूयात. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. ही चर्चा आत्ता का सुरू झाली तर तीन डिसेंबरला शिवाजी पार्कवर रमाकांत आचरेकर यांच्या स्मृतीस्थळाचं अनावरण होतं. आचरेकर सरांचे अनेक विद्यार्थी या कार्यक्रमाला आले होते, ज्यात सचिन तेंडुलकर होता, विनोद kambli होता. कार्यक्रमाला सुरुवात होण्याच्या आधी सचिन तेंडुलकर कोपऱ्यात बसलेल्या विनोद कांबळीच्या खुर्चीजवळ गेला. त्यानं कांबळीच्या खांद्यावर हात ठेवला. कांबळीनं चमकून वर पाहिलं आणि आपल्याच बालपणीच्या मित्राला बघून kambli हरखून गेला. त्यानंतर कांबळीनं सचिनचा हात पकडला, उभा राहण्याचा प्रयत्न केला, पण या सगळ्यात कांबळीला थांबण्याबद्दल सांगितलं जात होतं. कार्यक्रम सुरू होणार होता, त्यामुळे तेंडुलकरनेही हात सोडवला आणि तो मध्यभागी असलेल्या खुर्चीवर जाऊन बसला. या सगळ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर याच कार्यक्रमात कांबळीला आचरेकर सरांची आठवण सांगण्याचं आवाहन करण्यात आलं. कांबळीनं खूप आठवणी आहेत सरांच्या असं म्हणत सुरुवात केली, पण मग त्याला स्टेजवरूनच शॉर्टकटमध्ये बोलायला सांगण्यात आलं. तेव्हा त्यानं प्रेक्षकांना सरांचं लाडकं गाणं कुठलं असं विचारलं आणि सर जो तेरा चक्रा है हे गाणं म्हणलं. गाणं म्हणत असताना कांबळीचा आवाज, गाणं म्हणण्याची पद्धत या सगळ्याची प्रचंड चर्चा झाली. याआधी ऑगस्ट महिन्यात विनोद कांबळीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात त्याला नीट उभं राहता येत नव्हतं. मुंबईच्या रस्त्यांवर एका गाडीचा आधार घेऊन तो बसला आणि आजूबाजूच्या लोकांनी त्याला खांद्याला धरून खुर्चीवर आणून बसवलं. डिसेंबर असो किंवा ऑगस्ट, विनोद कांबळीचे दोन्ही व्हिडिओ व्हायरल झाले तेव्हा लोकांकडून दोनच प्रश्न विचारण्यात आले, विनोद kambli दारू पिला आहे का आणि विनोद कांबळीला आजार नेमका काय झालाय. ऑगस्टमध्ये कांबळीचा चालता येत नसल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर मार्कस काउटो आणि रिकी काउटो या त्याच्या मित्रांनी कांबळीची घरी जाऊन भेट घेतली. कांबळीचा एक व्हिडिओ सुद्धा काढला, ज्यात kambli आपण फिट अँड फाईन असल्याचं म्हणतो, तीन नंबरला भारी बॅटिंग करू शकतो असं आत्मविश्वासानं सांगतो, पण यात सुद्धा त्याची तब्येत खालावली असल्याचं दिसतं. त्याचे उच्चार स्पष्ट नसतात, हालचालींवर काहीसं नियंत्रण नसल्याचंही दिसतं.
साहजिकच या दोन व्हिडिओज नंतर विनोद कांबळीच्या आजारपणाची मोठी चर्चा झाली. पण विनोद कांबळीला नेमका आजार आहे काय? तर दोन हजार बारा मध्ये हृदयात दोन ब्लॉकेजेस आढळल्यानं kambliची अँजिओप्लास्टी झाली. त्यावेळेसच त्याची तब्येत खराब झाली होती. मग त्यानंतर दोन हजार तेरा मध्ये विनोद कांबळीला गाडी चालवताना हार्ट अटॅक आला. या सगळ्यानंतर त्याची तब्येत खालावत गेली. त्याच्या मित्रांनी इंटरव्ह्यूमध्ये बोलताना सुद्धा kambli बऱ्याच आजारांशी झुंज देतोय असं सांगितलं होतं. या सगळ्यात kambliचं वजन कमी झाल्याचंही दिसत होतं. अटॅक, अँजिओप्लास्टी या सोबतच kambliला डिप्रेशनचा सामना करावा लागला असं काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमध्ये नमूद करण्यात आलंय. काउटो बंधू जेव्हा त्याला भेटायला गेले तेव्हा ते दहा मिनिटांसाठी गेले होते, पण तिथे ते पाच तास थांबले. या वेळात त्यांनी kambliसोबत गप्पा मारल्या, जुनी हिंदी गाणी म्हणली, आपल्या मुंबई क्रिकेटमधल्या जुन्या मित्रांना फोन सुद्धा लावला. थोडक्यात kambliला कुठला गंभीर आजार नसल्याचं स्पष्ट झालं होतं, पण त्याची तब्येत मात्र खालावली होती. ऑगस्ट महिन्यात त्याला चालता न येण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याचं कारण kambliनं सांगितलं होतं की तो सामान आणण्यासाठी खाली गेला होता, पण त्यावेळी त्याला चक्कर आली आणि म्हणून त्याला चालता येत नव्हतं. त्याही वेळेस vinod kambli दारू पिला होता का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यानंतर आता आचरेकर सरांसाठीच्या कार्यक्रमात kambliला स्पष्ट बोलता आलं नाही, तेव्हाही तो दारू पिला होता का असा प्रश्न चर्चेत आला. या सगळ्यानंतर एक बातमी सुद्धा आली की कपिल देव आणि त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कपची टीम विनोद कांबळीला उपचारांसाठी पैशांची पूर्ण मदत करायला तयार आहे, पण त्यांची अट एकच आहे की kambliनं रिहॅब सेंटरमध्ये सगळ्यात आधी गेलं पाहिजे. साहजिकच या बातमीमुळेही विषय दारूचा चर्चेत आला. विनोद कांबळीच्या दारूच्या व्यसनाबद्दलच्या चर्चा वारंवार होत असतात. दोन हजार बावीस मध्ये दारू पिऊन गाडी चालवत असताना kambliनं सोसायटीच्या गेटला गाडी धडकवली आणि यात त्याला अटक सुद्धा झाली होती. त्याआधी त्याचं क्रिकेट करिअर संपण्यामागे त्याचं दारूच्या आहारी जाणं आणि त्यामुळे फिटनेस आणि शिस्तीकडे दुर्लक्ष होणं हे कारण असल्याचं सांगण्यात आलं होतं. आताही त्याच्यावर दारू पिल्याची टीका होते, पण त्याचा मित्र आणि क्रिकेट स्कोरर मार्कस काउटो यांनी kambli मागच्या एका वर्षापासून दारूपासून पूर्णपणे लांब आहे असं सांगितलंय. असं असलं तरी अनेक माजी क्रिकेटर माध्यमांशी बोलताना सांगतात की kambliच्या दारूच्या व्यसनामुळेच आम्ही त्याच्यापासून अंतर राखून आहोत. दारूच्या आहारी गेल्यामुळं तो क्रिकेटपासून लांब गेला, त्याला मदत करण्याचे प्रयत्न सुद्धा निष्फळ ठरले असं सांगितलं जातं. सचिन तेंडुलकरनं kambliला कोच म्हणून काम दिलं होतं, पण kambliनं ते कंटिन्यू केलं नाही. कपिल देवनं दिल्लीच्या एका चॅनलमध्ये क्रिकेट एक्सपर्ट म्हणून kambliला नोकरी लावली होती, पण kambli तिथं फार दिवस गेलाच नाही. अनेक क्रिकेटर्स kambliबद्दल हाच अनुभव आल्याचं सांगतात. त्यामुळेच इच्छा असूनही त्याच्या मदतीसाठी कुणी पुढे येत नाही का अशी चर्चा होते. असं असताना सुद्धा त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कप टीमनं kambliला मदतीचा हात देण्याची तयारी दाखवली, पण त्यासाठी त्यांची अट आहे kambliनं रिहॅब सेंटरमध्ये जाऊन यावं. पण काउटो सांगतात की आतापर्यंत चौदा वेळा kambli rehab सेंटरमध्ये जाऊन आलाय. तीन वेळा तर स्वतः काउटो यांनी त्याला वसईच्या रिहॅब सेंटरमध्ये नेल्याचं सांगितलं. थोडक्यात kambliवर रिहॅब सेंटरचाही फार परिणाम झाला नाही असंच सध्याचं चित्र आहे. काउटो यांच्या म्हणण्यानुसार मागच्या वर्षभरात kambli दारूच्या थेंबालाही शिवला नसला तरी आतापर्यंत त्याच्यावर झालेल्या उपचारांना तब्येतीनं दारूमुळे साथ न दिल्याचं बोललं जातं. व्यसनामुळे तब्येत आणखी खालावली आणि आजारपण वाढतच गेली, ज्याचा परिणाम kambliच्या बोलण्यावर, त्याच्या वागण्यावर झाला का असा प्रश्न विचारण्यात येतोय. हे सगळं नसतं तर विनोद कांबळीचं नाव अजूनही जागतिक क्रिकेटमध्ये गाजत असतं. कित्येक रेकॉर्ड्स त्याच्या नावावर असते. सिलिंग गळत असलेल्या घरात राहायची वेळ त्याच्यावर आली नसती, नोकरी मागायची वेळ आली नसती, आधार घेऊन चालायची वेळ आली नसती आणि अचानक कुठल्या तरी सार्वजनिक कार्यक्रमात आल्यामुळं हरखून जाण्याची वेळही आली नसती. kambli तीन नंबरला बॅटिंगला आला असता, स्पिनरला पुढं सरकून शॉट खेळला असता आणि kambliच्या बॅटमधून कडक आवाज आला असता, ठाक.